नमस्कार, Mumbai Takमध्ये आपलं स्वागत आहे. राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेच्या सांगता सभा मुंबईतील दादरच्या शिवाजी पार्क मैदानामध्ये होत आहे. मी आत्ता सध्या दादरच्या शिवाजी पार्क मैदानात आहे. सभेला काही वेळांची अवधी असला तरी सर्व नागरिक मोठ्या प्रमाणावर जमण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, ते कुठून आलेत, काय आले आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. नमस्कार ताई, आपलं काय नाव? आपलं नाव काय ताई?
मी जानकी उदय बेलोसे.
कुठून आलात तुम्ही?
मी दापोलीहून आले. रत्नागिरी दापोलीहून आले.
ओके. आज राहुल गांधींच्या भारत जोडो न्यायाची सांगता सभा होती. काल लोकसभेच्या निवडणुकाची बिगुल वाजलेला आहे, काय तुम्हाला वाटतं?
आम्हाला असं वाटतं की परत काँग्रेसच आली पाहिजे आणि त्याच्यासाठी जे राहुलजी आपले प्रयास करतायत त्याला सगळ्यांनी सहयोग केला पाहिजे.
ओके, तुम्ही कुठून आलात?
मी पण दापोली, जिल्हा रत्नागिरी इथून आले, संजीवनी कदम. आम्हालाही राहुल गांधी यावे हीच इच्छा आहे.
काय वाटतं तुम्हाला, राहुल गांधी काय यायला हवेत?
नाही म्हणजे जे पूर्वी जसं होतं त्याच पूर्वीच्या ज्या सोयी दिल्या होत्या काँग्रेस पक्षाने तशाच सोयी आता मिळाव्यात.
काय पूर्वी कसं होतं?
लोक त्या बाबतीत खूप चर्चा करतात.
भाजप पण म्हणतं आम्ही पण सोयी दिल्यात, कलम 370, राम मंदिर.
राम मंदिरनी पोट भरत नाही सर.
<laughs> हां, आज बेरोजगारी चालू आहे, लोकांना नोकऱ्या नाही आहेत.
आपल्याला काही मुलांच्या हातात काहीतरी.
शिकलेलं शिक्षण असून त्याचा उपयोग होत नाही, म्हणून ते जे शिकलेले आहेत सुशिक्षित ते लोक आज आवाज करतायत की आज आम्हाला नोकऱ्या नाही आहेत, आम्ही काय करायचं, अशी सगळी परिस्थिती चालू आहे.
तू कुठून आलाय मित्रा?
हिंदी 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 हिंदी.
किधर से आए तुम?
मैं यूपी से हूँ, प्रतापगढ़ जिले से, डिस्ट्रिक्ट से.
अजून आपल्यासोबत काय नागरिक आहेत का, आपण ते बघूयात. कुठून आहात तुम्ही?
मुंबई, नवी मुंबई.
नवी मुंबई. काय आज राहुल गांधीची भारत जोडोची सांगता सभा आहे, काय काय वाटतं तुम्हाला?
खूप चांगली गोष्ट आहे. मोदी नावाच्या भारत सरकारऐवजी मोदी सरकारचं जे हुकुमशाही पद्धतीकडे, लोकशाहीऐवजी हुकुमशाहीकडे जे वाटचाल सुरू आहे, त्या हुकुमशाहीला गाडण्यासाठी आणि एका प्रकारे या देशामध्ये दमनकारी यंत्रणा सुरू आहे. लोकशाहीच्या याच्यानुसार हा देश चालत नाही आहे, वेगळ्या दिशेने हा देश मोदी घेऊन चाललेला आहे. म्हणून मोदीला गाडण्यासाठी आणि भारतीय संविधान शाबूत ठेवण्यासाठी, कारण भारतीय संविधान जर शाबूत राहिलं तर इथला आम जनता, आम नागरिक इथे शाबूत राहणार आहे. उद्याचा दिवस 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 हा हुकुमशहाकडे वाटचाल करणारा हा मोदी घेऊन जात आहे. म्हणून याच्या विरोधात जेवढा एकवटलं जात आहे ना या देशातले नागरिक, तेवढं चांगलं आहे आणि मोदीला इथून हरवणं खूप गरजेचं आहे.
पण भाजपकडून तर असा प्रचार करण्यात आला की इंडिया अलायन्स नाही तर इंडिया अलायन्स आहे.
काय
इंडिया अलायन्स नाही तर इंडिया अलायन्स आहे. परिवारवादाचे पक्ष आहे ते.
नाही नाही, मग भाजपमध्ये परिवारवाद नाही का? महाराष्ट्रामध्ये आता 20 जागांचे त्यांनी जाहीर केलेलं आहे, त्यामध्ये जवळपास 10 जागा अशा आहेत की ते परिवारवादाचेच उमेदवार आहेत ना.
मग इंडिया आघाडीच्या नावाखाली निव्वळ काँग्रेस आणि गांधीला शिव्या देणं म्हणजे काय त्याचं इंडिया हे आहे का, NDA आहे का? नाही ना. हा देश एकदम रसातळाला घेऊन जाण्याचं काम जे मोदीने सुरू केलेलं आहे. इथला तरुण बेरोजगाराचं 2 लाख बेरोजगार देणार होतं, त्याचं काय झालं? इथलं इलेक्ट्रल बॉन्ड्स नावाचा मोठा घोटाळा समोर आलेला आहे. तो घोटाळा मीडिया दाखवत नाही आहे. मीडियासुद्धा याला जबाबदार आहे ना, गोदी मीडिया होऊन गेलेला आहे. तो इतका मोठा घोटाळा असूनसुद्धा ते का लपवलं जात आहे, का टीव्हीवर दाखवलं जात नाही आहे? अनेक प्रकारचं घोटाळा, PM care फंडचा पैसा कुठे गेला? हे सगळे प्रश्न आहेत ना. आणि मोठमोठे उद्योगधंदे वगैरे पब्लिक सेक्टर कुठे राहिलेलं आहे, प्रायव्हेट सेक्टर राहिलेलं आहे. आरक्षण संपवायला लागलेलं आहे. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडणं लावून या देशामध्ये जमातवादाच्या नावाखाली एक प्रकार तो हुकुमशाहाकडेच वाटचाल सुरू आहे ना त्याचं. 70 वर्षामध्ये जे काँग्रेसने काय केलं असं म्हणतात, 70 वर्षामध्ये देश इतका रसातळाला गेला नव्हता, देश प्रगतीच्या दिशेने चालला होता.
कुठून आलात तुम्ही?
वाशिम जिल्हा. मी वाशिम कांताराम सरकटे.
कुठून आलात तुम्ही? नाव काय तुमचं? काय तुम्हाला
मणिपूरमधून आलेली यात्राचा आज समारोप आहे. आपल्याला जर संविधान वाचवायचं असेल तर काँग्रेसशिवाय दुसरा पर्याय नाही.
कुठून आलात तुम्ही?
मी भाईंदरवरून आलेलो आहे.
काय तुमचं नाव?
माझं नाव जोजो फर्नांडिस.
जोजो फर्नांडिस.
हां.
काय तुमच्या अपेक्षा आहेत राहुल गांधींकडून?
आम्हाला अपेक्षा आहे सगळे हे महागाई आहे ना ती कमी व्हायला पाहिजे. हां, आणि जेवढं स्वस्त मिळेल सगळं गरीब लोक जास्त वर्ष वाचतील असं आमची अपेक्षा आहे.
बाबा, कुठून आलात तुम्ही?
मी चांदवडहून आलेलो आहे. चांदवड जिल्हा रघुनाथ पाटील माझं नाव.
तुमचं नाव काय?
हां.
काय तुमच्या अपेक्षा आहेत राहुल गांधींकडून?
राहुल गांधीकडून ही अपेक्षा आहे की शेतकऱ्यांना चांगल्यापैकी MSP वगैरे भाव वगैरे ठरवून द्यायला पाहिजे. निर्यात बंदी गरज नसताना निर्यात बंदी नाही करायची. व्यवस्थित म्हणजे सर्वांना शेतकऱ्यांचं पण भान ठेवलं पाहिजे आणि नोकरदारांचंही ठेवलं पाहिजे. इथं फक्त शेतकऱ्यांचं कोणी भानच ठेवत नाही, त्यामुळं त्यांच्याकडून अपेक्षा आहे काहीतरी.
हे होते सर्व मुंबईतील नागरिक आणि त्यांना काय वाटतं आपण हे जाणून घेतलेलं आहे. कॅमेरामन स्वराजसह मी स्वानंद बिक्कड, पाहत राहा Mumbai Tak.